यांनी काल म्हटलंय की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत यायचंय, त्यांना घेत नाहीयेत म्हणून संजय राऊत हे सातत्यानं अमित शहांवर टीका करतायत आणि अशीच परिस्थिती राहिली तर महापालिका निवडणुकीत यांना उमेदवार सुद्धा राहणार नाहीत असं चंद्रकांत पाटील म्हणतात.
चंद्रकांत पाटलांनी अजिबात चिंता करू नये. आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये. त्यांनी अमेरिकेमधल्या इंटेलिजन्स ब्युरोच्या अध्यक्षा तुलसी गॅबार्ड यांनी ईव्हीएम संदर्भात जे सांगितलेलं आहे, तुलसी गॅबार्ड अमेरिक वॉशिंग्टनमधून त्यांनी सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवला जाऊ शकतो आणि ईव्हीएम ईव्हीएम हॅक होऊ शकतो. हे मी सांगत नाही आहे, हे तुलसी गॅबार्ड ज्यांच्यावर मोदींचं खास प्रेम आहे आणि त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या प्रमुख आहेत, म्हणजे फार महत्त्वाच्या पदावर आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रात तुम्ही कसा विजय मिळवलेला आहे हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या, त्याच्यावर तुम्ही चिंतन करा. आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि आम्हाला अमित शहांचे पाय चाटण्याची गरज नाही महाराष्ट्रात. ज्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, शिवाजी शिवाजी शिवाजी, त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला, बरं का, त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. आणि संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो, ती तुम्ही अजिबात चिंता करू नका. उद्धव ठाकरे नाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही, एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत. चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करा, त्यांच्या पक्षाची चिंता करा.